नगराध्यक्ष असताना रत्नागिरी शहर विकास आराखडा बनवल्यानं नवीन पाणी योजनेसह रस्ता काँक्रिटीकरणाला शासनाकडून निधी मिळालाय, परंतु चुकीच्या पद्धतीने कामे केली जात असल्यानं रत्नागिरीकरांच्या पैशाचा अपव्यय होत असल्याचा आरोप राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे उपजिल्हाध्यक्ष मिलिंद कीर यांनी केलाय. मोठमोठ्या विकास कामांच्या निधीत रत्नागिरी नगर परिषदेला स्वतःचा 15% हिस्सा भरावा लागतो. सध्या नगर परिषद याच कारणामुळे 70 ते 75 कोटी रुपये कर्जबाजारी असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या कार्यालयात झालेल्या पत्रकार परिषदेवेळी ते बोलत होते. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष कुमार शेट्ये, शहराध्यक्ष निलेश भोसले, माजी नगरसेवक सईद पावसकर आदी उपस्थित होते.
मुळामध्ये जे रस्त्याची कामं आहेत, जी पद्धतीने काम सुरू आहे तो देखील आक्षेपार्ह आहे. कारण डांबरीकरण जे कॉन्क्रीटचं काम आहे ते कॉन्क्रीटचं काम करत असताना मुळामध्ये खोदाई झाली पाहिजे. त्याच्यामध्ये जो कॉन्क्रीटचा लेअर टाकण्याची गरज आहे तो त्याच्यामध्ये टाकला पाहिजे आणि नंतरच ते कॉन्क्रीटचे त्याचं स्टील असेल किंवा काय असेल, त्यांचं RCC work असेल ते झालं पाहिजे. मात्र असं न दिसता त्याच्यामध्ये दिसतंय की नुसतं फक्त डांबराचा एक लेअर मारला. आम्हाला वाटलं प्रथम डांबरीकरणाचं काम सुरू झालं की काय आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम थांबवलं की काय, असा आमच्या सगळ्या शहरवासियांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला. आणि म्हणून माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या रत्नागिरी नगरपालिकेच्या ह्या सगळ्या जो विषय सुरू आहे अतिशय अनियमितता कामामध्ये आहे. मुख्याधिकारी म्हणून ते ह्या खुर्चीला न्याय देण्यासाठी कमी पडलेले आहेत. त्यांनी तात्काळ त्यांचे माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना बडतर्फ करायला पाहिजे आणि म्हणून संबंधितांवर कारवाई व्हावी. माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे. दखल घेण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठपुरावा करू आणि लवकरात लवकर अशा चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे.